नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार 1 March 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आणि उद्या हवामान विभागाने महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना अवकाळीचा पावसाचा फटका बसणार आहे सांगितलं आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं गेलो, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील मनमाड, मालेगाव या भागामध्ये, तसेच धुळे, नंदुरबार व जळगाव जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी जोरदार असा गारपिटीसह पाऊस सांगितलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये वादळी वाऱ्यासह काही प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता दिलेली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये गारपिटीची शक्यतासुद्धा हवामान विभागाने वर्तवलेली आहे. सोबतच जर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाचा फटका पुन्हा बसणार आहे. सोबतच वाशिम, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. परभणीमध्ये गारपिटीसह जोरदार असा पाऊस पडणार आहे. उमरखेडमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. सोबत जर आपण बघितलं गेलो तर परभणीच्या बाजूलाच असलेल्या बीड जिल्ह्याला सुद्धा अवकाळीचा फटका बसू शकतो. त्यामध्ये परळी, माजलगाव या भागामध्ये ढगाळ वातावरणासह थोड्या प्रमाणात पाऊस पडू शकतो. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण हे दिसत आहे आपल्याला. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती, जेजुरी, इंदापूर या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह जोरदार असा पावसाची शक्यता आज आहे. आज आणि उद्या असे 2 दिवस हा पाऊस असेल. लागून असलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा, राळेगण, कर्जत या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह जोरदार पाऊस आपल्याला दिसत आहे. सोबतच सातारा जिल्ह्यातील वडूज या भागामध्ये आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. सांगली जिल्ह्याला सुद्धा या भागामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक प्रमाणात पाऊस पडू शकतो. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, विटा, कुची, मायणी या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सोबतच सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, पंढरपूर, सांगोला या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, पुढील 2 दिवस हा पाऊस असेल. हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी असे सांगितलेलं आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अशा अपडेट आपण दररोज देत असतो. धन्यवाद मित्रांनो.